नाही नाही, खरंच तुझं लय अवघड आहे पूजा. तर मित्रांनो, आता किचन मध्ये काय चाललंय मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि तुम्ही सारखं सारखं एकच प्रश्न विचारता की पूजा एकच ड्रेस का घालते, तिला वेगवेगळे ड्रेस नाहीत का? तर हा प्रश्न मला पण पडलाय, कारण तिला ड्रेस तर भरपूर आहेत, पण एक आणि दोनच का घालते? आज मी स्वतः तुमच्या समोर तिला विचारणार आहे. आत्ताच आमची थोडीशी तकतक झाली या, नंतर मी बाईट घ्यायला लागलो या. तकतक पण कशामुळे झाली तुम्हाला सांगतो. सगळ्यात पहिल्यांदा तिला विचारूया. नमस्कार, पी चोवीस तासमध्ये आपलं स्वागत आहे. आज या ठिकाणी सर्व जनतेला, जो देश की सव्वा सौ करोड़ जनता है, सौ करोड़ देशवासियों आपसे पूछना चाहते हैं की आप सौ करोड़ देशवासियों म्हणजे माहिती आहे तुला काय पूजा? पूजा
मला बोलायचंच नाही तुम्हाला.
बोलायचं नाही, भांडणं आपली नंतर. पहिलं मला ह्या प्रश्नाचं उत्तर दे की तू रोज रोज एकच ड्रेस का म्हणून घालते? का लग्न केले ड्रेस संग?
ड्रेस सोबत लग्न नाही केलं, किचन मध्ये काम करावं लागतं त्याच्यामुळं.
हा, मग मला सांग, व्हिडिओ शूट करताना मग चेंज का करत नाही? ब्लॉग वगैरे बनवताना हा असंच घेत राहते. अगं एखादी व्यक्ती, व्यक्ती म्हणण्यापेक्षा एखादी बाय जे इंस्टावर रील्स बनवते किंवा युट्यूबला व्हिडिओ बनवते, ती कॅमेऱ्यासमोर येण्या अगोदर तिचा तीन तास मेकअप चाललेला असतंय, लाली लिपस्टिक.
अहो ती लय मोठी असते लाडी लिस्टी पण कानो बानो दहा वेळा कपडे बदलायची, ती जास्त दहा वेळा डोकं विचारायचं, मग यायचं, मग ती लोकांना लय भारी वाटतं होय. काय अहो तुम्हाला कळत नाही.
अगं आजकाल जमानाच तसा चाललाय. मग तू एवढी चांगली दिसती, सुंदर खूपसुरत, कपडे चांगली घातली तर अजून खूप सुंदर खूपसुरत दिसेल का नाही? काय म्हणायचं सुटे तुला?
हा हा हा.
हा बघ बरं, सुटी एवढी गचाळ दिसते तरी ती कपड्यामुळे किती चांगली दिसायला लागली, चांगली राहते. ही तर आंघोळ करतच नाही कधी. आज केली का?
केली की.
केली ना?
आज केली ते.
आज नाही रोज करीतो.
आणि सर दोन मिनिटं रोज करतो ना, फक्त र दुपारी एक वाजता करतो.
हा.
हा, कालची आंघोळ दुपारी एक वाजता,
मी सकाळ संध्याकाळ दोन टाइम आंघोळ करतो मित्रांनो, दिवसात.
दोन टाइम करतो का? लोक बघायला येत नाहीत, मी बघतो तुला इथं रोज. हा, किती वेळा आंघोळ करतो लागला सांगायला. तो केली का आज?
मी गेली.
केली ना?
मग मी रोज करते आंघोळ. मी केली, मी केली.
मी तुला विचारलंय का? कॅमेरा फिरवला म्हणजे काय मी तोच प्रश्न विचारला असं आहे का? सासूबाई काय चाललं आहे?
चटणी खातो.
आम्ही.
मी विचारले का चटणी खाता का? चटणी खाल्यावर लय वांदे होत्याल, पाणी एकतर दोन दिवसाला सुटतंय.
चटणी कशाची विचारा आता.
हो का?
का चटणी कशाची?
अं, अंड्याची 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 चटणी आहे ती ती पूजा बनवून राहिली अंडे.
हा बनून राहिली त्याला चटणी म्हणतात का?
हा, अंड्याची चटणी.
अहो त्याला भुर्जी म्हणतात, अंडाचं बुर्ज, बुर्जी.
बुर्जी. बुर्ज. अंड बुर्जी.
हा बुर्ज खलिफा आपल्या आपा गेल ते बुर्ज खलिफा.
अंड्याची बुर्जी.
मेन मुद्दा भरकटायला लागलाय, शांतीला दर जरा.
हे आहे बाई.
हा तर आपले भांडण नंतर बाजूला, ठीक आहे. संध्याकाळी काय भांडायचं ते भांडा. आता मला सांग, रोज एक ड्रेस का घालते तो?
आता सांगितलं की डबल प्रश्न तेच विचारताय.
मग मला सांग, सारखं मला कपडे घ्या कपडे घ्या का म्हणते? सगळे कपडे घेतलेले कपाटातच ठेवले आता, मग त्याचं कधी उद्घाटन करायचंय? हम्म कधी करायचंय?
ते साखर खाते.
काय
साखर खाते.
ते साखर खाते.
ती ती उंदरं पण खाते.
उंदीर खाते.
हा उंदरं खाते, मुंग्या खाते, पाले खाते. ती पोरगीला डेंजर आहे.
पाला खाते. हा.
हसू नको तो, माझा मेन मुद्दा भरकटायला लागलाय.
असं ना.
अ
मेन मुद्द्यावरती येतो.
तुम्हाला जेवायचंय का नाही?
काय मग उपाशी मारायचं का मला?
कॅमेरा बंद करा मग जेवा, विचारू नका काय.
हा तर मला ऑडियन्सला हे सांगणं होतं की आमची माझी तक्त कशामुळे झाली होती? कटाळा, बरोबर. ये इकडं.
हा तुम्हाला काय हाय हो?
मला सारखं कटाळा कटाळा करतात.
माझ्या जोडीला आहेत की तुम्ही.
कटाळा करते पूजा. शंभूने राईट मुद्दा पकडलेला आहे, त्याबद्दल धन्यवाद.
शंभू काय करताय?
ओके, संध्याकाळ कुठे जायचं जेवाय? हा, त्याबद्दल धन्यवाद. कटाळा करते, कशाचा कटाळा करते तुम्हाला सांगतो. उठण्याचा कटाळा करते, व्हिडिओ बनवण्याचा कटाळा करते, मेकअप करण्याचा कंटाळा करते.
तिकडले फुटेज बघितल्या तुम्ही?
कुठले फुटेज?
आम्ही आता हिथून हिथून निघालो बारामतीनं, आम्ही निघालो इथून बुलढाणा, तिथं आपण त्यांच्या घरी थांबलो ना, आम्ही त्यांच्या घरी पोहोचलो, त्यांचे मित्र कट मेड ब्लॉग.
हा डायरेक्ट एंडच, म्हणजे बारामतीनं डायरेक्ट बुलढाणाच. इथनं निघलो आणि तिथं पोचलोय.
हा
मधलं काय, मधला आठ तासाचा प्रवास कुठं गेला? हा असे व्हिडिओ बनवतात का?
तुम्ही घेतलं होतं की.
हा असे व्हिडिओ बनवतात का? अगं पैसे येत्यात म्हणून लोक तोंडा पडूस तर काम करतात. काय म्हणायचं सुटे तुला?
हा बरोबर आहे.
बरं.
तू माया व्हायला होय मुद्दा म्हणू नको. काय म्हणायचं सासूबाई तुम्हाला?
खरं आहे.
पैसे कमवण्याचं आपल्याला साधन आहे, मार्ग आहे.
साधन असते, मार्ग आहे.
लोकांना साधन नाही, मार्ग नाही, मंजुरी करून खात्यात. आपल्याला सगळ्या गोष्टी आहेत जाग्या, मग कष्ट केलं पाहिजे. ह्याला कष्ट म्हणतात का? व्हिडिओ बनवणं म्हणजे कष्ट आहे का? आईच्या गावात कसं. आता ह्याच्यावरून समजून घ्या मित्रांनो, माझे काय अवस्था होत असेल दिवसभर किंवा
बिस्किट खातात.
ओम शांती, रामकृष्ण हरे.
ओम शांती. ओम शांती.
पांडुरंगाच्या घरी. अवघड आहे. काय मेन मुद्दा भरकटा लागला होता? काय होता माझा मेन मुद्दा?
कटाळा
कंटाळा. तर हे कटाळा,
ग बसा का?
बघितला का? मला का बसायचं आहे.
थांब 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 थांब, तू पण कटाळ्याचा या,
पण मी सांगितलं की
पण तू पण कटाळ्या, तू दु- दु- दुसऱ्याच बघतो वाकून स्वतः ठेवतो झाकून. हा
अहो तसं नाही, समोरचा माणूस कटाळा करताना मला दिसला ना, मग मी हा मग त्याचं काम करत नाही, मग हा मग त्यांना वाटतं मी कटाळा करतो असं असतं.
तुला राग येतो, त्याचं काम करत नाही वय. तू माझं पण काम करीत नाही. आ तुला एक काम चार वेळा सांगावं लागतं, तेव्हा पाचवी हा काय ऐकतो. काय म्हणा सासूबाई, तुम्ही हसू नका बरं का.
नाही,
मेन मुद्दा भरकटा लागला, शांतीला धरा.
असंच नाही.
मेन मुद्दा असा आहे की तू कापड अय हाय काय हाय का
मी केळं खाते.
ते सगळं खाते, ते उंदरं खाते, पाला खाते, ते
उंदरं खायला काय नाही होते.
उंदरं खाते सॉसला लावून.
ए, उंदरं नाही खाते, कुल्लाया खाते, कुल्लाया पापड खाते.
हा काय खाते? ए जेवण कुरड्या ते सासूबाईला. मेन मुद्दा भरकटा लागला, शांतीला धरा. मला मेन मुद्दा यायचंय. मेन मुद्दा या व्हिडिओचा असा होता की तू जो ड्रेस आहे, ड्रेस एकच का घालते?
मला लय आवडतात.
लय आवडता. आता असं बोलल्याच्या नंतर मित्रांनो सांगा, मी कुठल्या झाडाला जाऊन लटकू? हम्म शेवग्याच्या, धनुराच्या, गवताला?
बरे चपाती घेणार का भाकर करून?
तू पहिलं व्हिडिओ कर. व्हिडिओ आपलं जीवन आहे. मछली जल की रानी है, रात को तल के खानी है, जीवन उसका पानी है.
पाणी आहे.
पाणी है. वा वा, वाक्य रचना पूर्ण केली सासूबाई तुम्ही, धन्यवाद.
खरं आहे, खरं आहे. धन्यवाद. चांगलं आहे तुमचं.
चांगला
अजून मोठा बंगला होईल तुमचा.
वा. मोठ्या बघायला आता
आपला बंगला होईल मोठा, याच्यापेक्षा मोठा आपला स्वतःचा बंगला होईल.
त्यांना झोपा हातरून टाकून दे, म्हणजे स्वप्नात स्वप्नात तरी बघता.
स्वप्नात नाही आहे, खरं आहे.
खरं आहे.
जाय बाप्पू, मा खरं होईल.
हा तुमचं खरं होत्या,
माझं खरं होते. तुमचा मोठा बंगला होते, मस्त मोठा बंगला. आता गाडी आहे आपल्या जवळ, सगळं आहे.
सगळं आहे का?
हा.
जावायची किती फाटते माहिती का ते करत करत? हा तुम्हाला माहिती आहे सगळं होत आहे, हे होत आहे, ते होत आहे.
खरं.
रोज कॅमेरा धरून माझा बोट असा लकवा मारायला बोटाला.
अरे याच्यापेक्षा मोठा मोबाईल होईल.
ह्याच्यापेक्षा मोठा हवा आशीर्वाद तर देण्याची पद्धत ठेवा.
याच्यापेक्षा मोठं होईल मोबाईल.
काय मोबाईल? अहो मोबाईल हे सगळ्यात मोठा आहे. अजून किती मोठा कॉम्प्युटर घेऊन फिरू का? असा घेऊन फिरू का कॉम्प्युटर? सासूबाई चांगला, हा चांगला लय मोठा एवढा पण नका सर.
नाही नाही होईल.
ए ए ए ए फ्रीज बोकाड पडतो सर माग.
ए
काय पोरग पण गाडायस. माझं पिवडंच तेवढं चांगलं आहे बाबू. मेन मुद्दा मेन मुद्दा भरकटायला सारखा. मेन मुद्दा असा आहे,
होय बोलते.
तू जे कपडे आहे, जाऊ दे, कपडे काढून हाणे मला हे, जाऊ दे. तर काय मा माझं सांगतोय, माझे कपडे काढून हाणे. तर विषय असा आहे, कसं मी मग तुम्हाला माझ्या फिलिंग्स समजत असतील की कसं सगळ्या गोष्टी हँडलिंग करत असेल मी. असू द्या, जिंदगी जगावं लागतं. तर चला, बाय बाय. ओयो पिऊ कृष्णासारखं दिसते, सेम टू सेम. उलू कुचू ओ कृष्णा, सेम टू सेमच दिसतात हे. हम्म एका आईची असल्या म्हणे आलं माझं पिल्लू. हा.
अरे किती तिला का तिला त्रास देतो, तिला का त्रास देतोय की?